CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य नोकरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा नोकरी सप्ताह भरवण्यात आलेला होता. हा नक्की कोणकोणत्या ठिकाणी भरवण्यात आला आणि या नोकरी महोत्सवाला कशा पद्धतीने प्रतिसाद मिळाला याविषयीची अधिक माहिती घेऊया. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्तानं भव्य नोकरी महोत्सव सप्ताह आयोजन पुण्यात करण्यात आलं होतं. हा भव्य नोकरी महोत्सव सप्ताह 8 विधानसभा मतदारसंघात घेण्यात आला. हडपसर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहर अध्यक्ष दीपक भाऊ मानकर यांच्या हस्ते या नोकरी महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या नोकरी महोत्सवात अनेक नामांकित कंपन्यांनी सहभाग घेतला होता. या नोकरी महोत्सवास मोठ्या प्रमाणात तरुणांनी प्रतिसाद दिला.
गेल्या अनेक दिवसापासून चाललं होतं की काळे पडळला यायचं, काळे काय ही नम्रता करते, मला एकदा बघायचं होतं. परंतु मला खूप लोकांनी सांगितलंय, खूप अण्णा हे चांगल्या काय पद्धतीचं काम या परिसरामध्ये करते. परंतु येताना मला असं वाटलं की अरे मग हिच्याही लक्षात कसं आलं नाही की काळे पडळमध्ये येणारा रस्ता एवढा खराब कसा काय. तिने पहिलं पथ विभागाला आजच्या आज पत्र द्यायचं की माझ्या या भागातला रस्ता अतिशय चांगल्या पद्धतीने करण्याचं काम तुम्ही करायला पाहिजे, ते करून घ्यायची जबाबदारी माझी. कारण लोकांना काय लागतं सध्या एक माहिती आहे का, मूलभूत ज्या काही गरजा आहेत, पाणी, रस्ता, ड्रेनेज, बाकीच्या जे व्यवस्थापन आहे, स्वच्छता, आरोग्याची काळजी, या सगळ्या गोष्टीचा विषय आपण ज्यावेळी घेतो त्यावेळी सर्वसामान्य माणूस हा आपल्या पाठीशी आपली पाठराखण करण्याकरता उभा राहतो. आज मोठ्या संख्येने या ठिकाणी माझ्या महिला भगिनी बचत गटाच्या माध्यमातून आलेल्या आहेत, विद्यार्थी आलेले आहेत, युवक आलेले आहेत. आणि नोकरीची ही समस्या खूप मोठी आहे या देशामध्ये. अण्णा, नोकरी सहजासहजी कोणाला मिळत नाही, परंतु आपण पाचवी पासूनच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी संधी प्राप्त करून देतो. मी या कंपनीच्या सगळ्या त्यांच्या ज्या संचालकांना मनापासून धन्यवाद देतो किंवा खऱ्या अर्थाने समाजाला न्याय देण्याचं काम तुम्ही या ठिकाणी करताय. आणि आपल्या जीवनक्रमामध्ये आपण सामाजिक बांधिलकी ही निश्चितपणाने जपायला लागते. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतं हा भाव आपल्या अंतर्मनामध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे या उपक्रमाच्या माध्यमातून समीर चांदेरेंनी या संपूर्ण पुणे शहरामध्ये युवकांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन खूप चांगल्या पद्धतीने केले. अण्णा, त्या निमित्तानं रोजगार उपलब्ध होईल युवकांना. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले माझे मित्र टेमगिरे देखील आहेत, त्यांचं देखील काम या परिसरामध्ये खूप चांगल्या पद्धतीने ते करतात. कामाच्या माध्यमातून माणूस हा मोठा होत असतो.
आमदार आपले चेतन तुपे पाटील आहेत या ठिकाणी, त्यांनी खरं यायला पाहिजे होतं, काही वेळ झाला नाही त्यांना, मला माहित नाही, बाकीचं काम भरपूर दिसतंय त्यांना. परंतु काकडेताईंचे चिरंजीव या ठिकाणी आहेत. सगळ्यांनी जर ठरवलं ना तर मला वाटतं अण्णा खूप चांगल्या पद्धतीचं काम या हडपसर मतदारसंघामध्ये होऊ शकतं. परंतु लोकसभेला निर्णय वेगळा आलेला आहे, आपल्याला म्हणावे तसं मतदान आपल्याला झालेलं नाहीये. तर मग हे का झालं नाही याच्या पाठीमागचं कारण देखील या निमित्तानं आपण शोधलं पाहिजे. याच्या पाठीमागचं कारण शोधत असताना मग विशिष्ट समाजाला आपण कशाला दोष द्यायचा नाही, मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणामध्ये आपल्यापासून लांब गेला, परंतु लांब का गेला, आपण त्याला आजपर्यंत जवळ का केलं नाही, त्यांचे काय दुःख आहे हे देखील आपण या निमित्ताने जाणून घेतलं पाहिजे ना. जसं दादांनी अख्ख्या महाराष्ट्रातील महिला भगिनींचं दुःख जाणून घेतलं आणि लाडकी बहीण योजना दादांनी, मुख्यमंत्र्यांनी, देवेंद्र फडणवीसांनी जी राबवली या महाराष्ट्रामध्ये, तर त्याचं वाटप या 17 तारखेला बालेवाडीला या ठिकाणी दुपारी 2 वाजता आहे. जास्तीत जास्त महिला या हडपसर मधून त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं अश्विनी, नम्रता, रोहिणी तुम्ही सगळ्यांनी आणल्या पाहिजे. कारण की जो लाभ या महिलांना आता 2 महिन्याचे पैसे तुम्हाला त्या ठिकाणी दिले जाणार आहेत, तर हा लाभ मिळत असताना सगळ्यात जास्त संख्या पुणे जिल्ह्याची आणा, पुणे जिल्ह्यातल्या महिलांनी जास्तीत जास्त फॉर्म त्या ठिकाणी भरलेले आणि ते इम्प्लिमेंट निश्चितपणाने होणार. कारण दादा एखादा शब्द देतात तो पूर्णपणे यशस्वी करतात. कोण काय म्हणतंय याच्यापेक्षा माझ्या महिला भगिनीला या ठिकाणी काय मिळतंय, युवकांना काय मिळतंय, विद्यार्थ्यांना देखील खूप चांगल्या योजना राज्य शासनाच्या माध्यमातून राबवलेल्या आहेत. मग 10वी 12वीचे विद्यार्थी असतील, पदवीधर असतील. आता दादांनी परवा दिवशी एक चांगली घोषणा केली या महाराष्ट्रामध्ये, मुस्लिम समाजासाठी मार्टी निर्माण केली. मार्टीची निर्मिती एवढी चांगली केली की ज्याच्यामधून युवकांना चांगल्या पद्धतीने प्राधान्य त्या ठिकाणी मिळणार आहे आणि मुस्लिम समाजाचे अनेक प्रश्न त्याच्या माध्यमातून निश्चितपणे मार्गी लागतील. एक माणूस दिवस सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 2 वाजेपर्यंत फक्त महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करण्याचं काम करतो, असा आमचा नेता दादाच्या रूपाने आम्हाला भेटलेला आहे. त्यामुळे या नेत्याच्या पाठीशी उभं राहण्याचं काम आपण सगळ्यांनी इथून पुढच्या कालावधीमध्ये करणं खूप गरजेचं आहे. स्वातंत्र्यवीरांनी आपल्या जीवनक्रमामध्ये परिवर्तनाचं काम आपल्या आयुष्यामध्ये केलं आणि ते जगवण्याचं काम देखील आपण आपल्या आयुष्यामध्ये करणं खूप गरजेचं आहे. आपण विसरून गेले की स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्याकरता काय योगदान दिले, कशा पद्धतीने आपण राहतोय. अहो, 11-12 वर्षाच्या मुलांनी त्या ठिकाणी योगदान दिलेलं आहे. म्हणजे आता काँग्रेस हाऊस सारख्या ठिकाणी दाभाडे नावाचा एक छोटासा 11 वर्षाचा मुलगा हातामध्ये तिरंगा घेतला आणि त्याला ब्रिटिशांनी गोळ्या घातल्या.
एवढं मोठं योगदान या लोकांचं असताना ते आपण पूर्णपणे विसरले. आता महिला भगिनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. तुमची मुलं आणि मुली ज्यावेळी कॉलेजला जातात तुम्ही त्यांच्यावरती लक्ष देण्याची वेळ या पुणे शहरामध्ये निश्चितपणाने आलेली आहे. कारण एकीकडे पब संस्कृती मोठ्या प्रमाणात फोफावत असताना त्याच्यावरती कारवाई देखील आपल्या पोलीस आयुक्तांनी मोठ्या प्रमाणामध्ये करतायत. परंतु तुमची वैयक्तिक जबाबदारी की माझं मूल चांगलं शिकतंय ना, नाहीतर दिवसभर तुम्ही कष्ट करायचे मुलांसाठी आणि मूल कॉलेजला गेल्यानंतर, मुलगी कॉलेजला गेल्यानंतर एखाद्या कट्ट्यावरती सिगारेट ओढत उभी राहिली तर तुमच्या अंतर्मनाला ज्या वेदना होणार आहेत ना, त्याची जाणीव तुम्ही आत्तापासून करून घेतली पाहिजे. ही आपली नैतिक जबाबदारी, आपली वैयक्तिक जबाबदारी की आपल्या मुलांनी कॉलेजला गेल्यानंतर माझं कुटुंब कसं मोठं होईल, माझा परिवार हा कशा पद्धतीने जीवनक्रम जगणार आहे, या गोष्टीकडे त्याचं लक्ष, तुमचं लक्ष असणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे या सगळ्या प्रवासामध्ये मला अधिक काही बोलायचं नाही, परंतु या गुणवंत विद्यार्थ्यांना देखील मी मनापासून शुभेच्छा देतो. महिला बचत गटाच्या माध्यमातून अश्विनीचं काम खूप चांगलं या परिसरामध्ये आहे, रोहिणीचं आहे, नम्रताचं आहे आणि तिचा बचत गटांच्या माध्यमातून काम करत असताना खऱ्या अर्थानं गोरगरीब महिलांचं दुःख तिने जाणून घेतलेलं आहे आणि त्याला न्याय देण्याचं काम ती आपल्या आयुष्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून करते, याचा आनंद निश्चितपणाने आहे. मला तर वाटतं की स्मॉल स्केल इंडस्ट्री अण्णा तुमच्याकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये ह्या हडपसरमध्ये आहे. एखादी जागा अशी बघा की या महिला बचत गटाच्या माध्यमातून एखादी स्मॉल स्केल इंडस्ट्री उभी राहील आणि ज्याच्या माध्यमातून या सगळ्या महिला भगिनींना या ठिकाणी रोजगार चांगल्या पद्धतीने उभा राहील, ते करू शकतो अण्णा आपण. फक्त एखादी जागा बघा, राज्य शासनाला सांगा आम्हाला जागा द्या या बचत गटांना. एवढं चांगलं काम आपल्या पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी चालतंय. अरे बाबा, नाराज आहे का तुझा स्पीकरवाला? सारखाच बंद करतोय, चालू करतोय, काय होतंय काय नक्की? तर या सगळ्या गोष्टीचा विषय आपण समजावून घेतला पाहिजे. आणि अण्णा, सुरेश अण्णा इथं आहेत, आमदारांना जर वेळ नसेल तर सुरेश अण्णा आमचे त्याच्याकरता वेळ देतील, राजलक्ष्मी भोसले आमच्या वेळ देतील तुम्हाला. आणि लवकरात लवकर ही जागा शोधा की ज्याच्या माध्यमातून एक स्मॉल स्केल इंडस्ट्री आपल्या या बचत गटाची निर्माण झाली, असं महाराष्ट्राला एक वेगळं उदाहरण जाऊ द्या. कारण की हे करू शकतो आपण. आपण फक्त नुसत्या गप्पा मारण्यापेक्षा ज्यावेळी एवढ्या मोठ्या प्रमाणावर महिला भगिनी एकत्र येतात तर त्यांना एक अपेक्षा असते, मी बनवलेला माल, मी केलेलं काम हे समाजापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून मला रोजगार मिळाला पाहिजे. तर हे काम आपण निश्चितपणे दादाला सांगून करूया. एखादी जागा आपण ताब्यात घेऊ, एक चांगला प्रोजेक्ट या परिसरामध्ये इंडस्ट्रियल इस्टेट असल्यामुळे करू शकतो आपण आणि शासनाच्या भरपूर जागा या ठिकाणी आहेत, त्याचा उपयोग आपण करून घेतला पाहिजे. या संपूर्ण वातावरणामध्ये तुमच्या महिला भगिनींना माझी विनंती आहे की एक भाऊ जर आपल्यासाठी आपल्या जीवनक्रमामध्ये आपली पाठराखण करत असेल तर त्याची पाठराखण करण्याची जबाबदारी तुमच्या सगळ्या महिला भगिनींची आहे. तुम्ही दादांच्या बहिणी आहेत, त्यामुळे इथून पुढे तुम्हाला कुठला त्रास नाही याची काळजी देखील दादांनी घेतलेली आहे.
आणि या सगळ्या वातावरणामध्ये एक कडवं मला आठवतं बहिणीच्या संदर्भामध्ये. म्हणजे एखादी सासराला गेली, सासरवासीला असेल आणि ज्यावेळी माहेराला जाते त्यावेळी एक कडवं मला थोडंसं आठवतं, ते फक्त बोलतो आणि मी माझ्या शब्दाला विराम देतो. माझे माहेर सावली आली कोण त्या पावली, माझे माहेर सावली आली कोण त्या पावली, आली गौराई चलण माझ निंबोलण करा, ऋण जुण त्या पाखरा, जारे माझ्या माहेरा, ऋण जुण त्या पाखरा. आणि या भावाला या माहेर वाशिमची काळजी आहे, म्हणून खऱ्या अर्थाने ही धाकटी बहीण योजना जी निर्माण केलेली आहे, त्या दादांना, त्या मुख्यमंत्र्यांना, त्या देवेंद्र फडणवीसांना आम्ही सलाम करतो. आणि या सगळ्या बहिणी तुमच्या पाठीशी या महाराष्ट्रामध्ये उभ्या राहणार हा विश्वास तुम्हाला आजच्या दिवसाच्या निमित्तानं देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
रोजगार मेळावा आमची छोटी बहीण सहकारी नम्रताने घेतला. खरं तर नोकरीची गरज प्रत्येकाला असते. ज्यांचं उच्च शिक्षण झालेलं आहे त्यांना नोकरी तात्काळ मिळते, परंतु आजचा मेळावा हा 5वी, 6वी, 7वी, 8वी, 9वी, 10वी की ज्यांचं शिक्षण कुटुंबाच्या काही अडचणींमुळे किंवा कुटुंबाचा भार लवकर आल्यामुळे शिक्षण अपूर्ण राहिलं आणि त्या मुलांना किंवा त्या मुलींना सुद्धा नोकरी मिळणं गरजेचं आहे. हाच हेतू माननीय अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त ठेवून की हाताला काम मिळालं तर ते कुटुंब स्थिरावलं जातं, सक्षम होतो. तोच प्रयत्न आमच्या नम्रताने केलेला आहे. त्याच्यामुळे माझी तुमच्या इथल्या सर्वांना विनंती आहे की तुमचं शिक्षण कितीही झालेलं असू द्या, तुम्हाला एक संधी, सुवर्ण संधी इथं एका जागेवर उपलब्ध करून दिलेला आहे. इथे सगळ्या म्हणजे बँकिंग पासून मला वाटतं कंपन्यांपासून इतर जे काही वर्कर कामाला लावणे, कर्मचारी कामाला लावणे, त्या त्या कंपनीचं जे काम आहे त्या सगळ्या कंपनी इथं आणलेल्या आहेत. त्याचा सगळ्यात जास्त तुम्ही फायदा करून घ्यावा, कारण का ज्याप्रमाणे अजितदादा काम करतात त्यांच्या पावलावर पाऊल टाकण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि तसं काम केलं तरच आपण राष्ट्रवादी ही घराघरात लोकांच्या मनामनात आपण तिथे त्यांच्यापर्यंत नेऊ शकू. आत्ताच अजितदादांनी लाडकी बहीण योजना केलेली आहे. एक लक्षात घ्या की ते 1500 रुपये देऊन फार मोठा आम्ही सिंहाचा वाटा नाही केलेला, परंतु अजितदादांनी त्या लाडक्या बहिणीला 1500 रुपये मदत देऊन खारीची मदत केलेली आहे. इतरही प्रश्न आहेत. असं मला सांगा बरं, सख्या भावाला म्हणा की बाबा दे रे बाबा फक्त 5000 रुपये दे, मलाही माझा भाऊ देणार नाही. ही परिस्थिती आहे. कारण का जेव्हा पैशाचा विषय येतो तेव्हा प्रत्येकाचा हात आखडता होतो, पण काही भावंड अशी आहेत की जी सरळ हाताने दिलदार मनाने आपल्याला मदत करतात आणि सरकारच्या माध्यमातून दादांनी महाराष्ट्रातील माता भगिनींना ती लाडकी बहीण योजना आपल्यापर्यंत दिलेली आहे. आणि म्हणून आपण म्हणतो की दादांनी जे आम्हाला दिलेलं आहे त्याच्यासाठी आम्ही दादांचे मनपूर्वक आभारी आहे. विरोधकांना काय टीका करायची करू द्या, देण्याची ताकद एखाद्यामध्ये असते आणि टोमणे मारायला हजार जण असतात. त्याच्यामुळे मी खास करून खरंच नम्रताचं का कौतुक करेल, भाऊ हा कार्यक्रम युवकचा आहे आणि घेती युवती आहे आणि मला फक्त सांगायचं की असा काम करणाऱ्या युवतीला तुमच्यासारख्यांचं तर पाठबळ आणि हातभार आहेच, परंतु सक्षमपणे असल्यानंतर ती या हडपसरमध्ये युवतीने हा कार्यक्रम घेणं हा आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींसाठी सन्मानाचा आहे.
रोजगार मेळावा आपल्याला माहिती आहे की एकीकडे आपण म्हणतोय देशात प्रचंड प्रमाणात बेकारी वाढलेली आहे आणि दुसरीकडे उद्योगपती म्हणतायत की आम्हाला पाहिजे असे कामगार आम्हाला मिळत नाहीत, जे वेगवेगळ्या इंडस्ट्रीसाठी वेगवेगळ्या क्वालिफिकेशनचे कामगार लागतात ते मिळत नाही. अशा प्रकारची एक विषमता आपल्या देशामध्ये आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपण अनेक वर्ष भव्य नोकरी महोत्सवाचे मेळावे घेतलेले आहेत आणि आज हा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. नम्रताने हा कार्यक्रम घेतलेला आहे. भाऊंचा माझा तोच विषय झाला की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये तो आमचा छोटा कार्यकर्ता असो, तो विद्यार्थीचा कार्यकर्ता असो, युवकचा असो, युवतीचा असो, आमचे जे सेल आहेत 25 प्रकारचे सेल आहेत, या सेल मधला कार्यकर्ता असो, जो धडपड करतोय त्याच्या पाठीवर लढ म्हणून थाप मारण्याची गरज आहे, त्याला प्रोत्साहन देण्याची गरज आहे. आणि आज या ठिकाणी नम्रताला लढ म्हणण्यासाठीच आम्ही सगळे मंडळी या ठिकाणी आलेलो आहोत. ती माझ्या ऑफिसला नेहमी येतो, तिला मी विचारतो नम्रता काय अडचणी आहेत काय आहेत सांगत जा, आमची मदत आम्ही निश्चित तिथं तुला आवश्यक आहे त्या ठिकाणी मदत करत जाऊ. माझ्या महिला भगिनींना मला सांगायचं आहे की आज या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जे या राज्याचे अर्थमंत्री आहेत, महायुतीच्या शासनामध्ये आम्ही लाडकी बहीण योजना जाहीर केलेली आहे आणि अजितदादांचा 8 तारखेपासून नाशिक जिल्ह्यापासून जनसन्मान रॅली, जनसन्मान म्हणजे लोकांबरोबर लोकांत सहभागी होऊन लोकांच्या भावना समजून घेऊन त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी ही जनसन्मान यात्रा सुरू झालेली आहे.
नमस्कार, मी नम्रता उमेश बोंदर, कार्याध्यक्ष युवती पुणे शहर राष्ट्रवादी. आज अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य नोकरी महोत्सव मेळावा आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाला पुणे शहरचे शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर यांनी उपस्थिती लावून त्या कार्यक्रमाचे त्यांच्या शुभ हस्ते उद्घाटन केलेले आहे. तसेच त्यावेळी युवकचे शहराध्यक्ष समीरदादा चांदरे, आपले महाराष्ट्राचे <clears throat> Suresh अण्णा घुले, आपल्या प्रवक्त्या रुपालीताई ठोंबरे, कार्याध्यक्ष गौरीताई जाधव या सर्वांनी उपस्थिती लावली होती. तसेच या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य असे समीरदादा चांदरे, अब्दुल हाफिज शेख, परत अश्विनीताई जाधव, रोहिणीताई, बीनाताई, कीर्तिताई या सर्वांनी मला खूप खूप असे सहभाग घेऊन व सहकार्य केलेले आहे. या कार्यक्रमाच्या उद्देशाने आपण एक 200 ते 250 दहावी ते 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार घेण्यात आला होता. तसेच आदर्श महिला बचत गट पुरस्कार असे 100 महिला बचत गटांनी पुरस्कार घेतला होता, त्यांचाही आपण पुरस्कार सोहळा ठेवला होता. तर अशाच या आनंद उत्सवात हा सोहळा पार पडलेला आहे.
माझं नाव विशाल शिवाजी चौगुले. मी पुणे शहर राष्ट्रवादी पुणे शहर सरचिटणीस म्हणून राष्ट्रवादी युवक काँग्रेस आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री म्हणजेच अजितदादा पवार आणि शहर अध्यक्ष दीपकजी मानकर साहेब, युवकचे अध्यक्ष समीर दादा चांदरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा जो कार्यक्रम घेतला आहे नोकरी महोत्सवचा, हा यशस्वीपणे पार पडलेला आहे. यावेळी माझी पदनियुक्ती झालेली आहे म्हणून हडपसर पूर्व विधानसभा मतदारसंघात निरीक्षक पद निवड झाल्या म्हणून मी आभार मानतो.